नमस्कार मित्रांनो, मी sharadkarande. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून वेगवेगळ्या योजना दरवर्षी राबवल्या जातात. त्यामध्येच pashusavrdhan yojana 2025 या योजनेअंतर्गत शेळी मेंढी वाटप असेल, गाई म्हैस वाटप असेल, कुक्कुटपालन अशा सर्व योजना या योजनेअंतर्गत राबवल्या जातात. याचा ऑनलाईन फॉर्म सुरू झालेला आहे. त्याचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, त्याच्यामध्ये अजून काय आणि नियम आणि अटी दिलेल्या आहेत, याची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन बेलला प्रेस करून ठेवा, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरू करूया. बघा मित्रांनो, तुम्ही वेबसाईटच्या होमपेजवरती आल्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्हाला स्क्रोल करून खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल अर्ज करण्याची जी मुदत आहे ती 3/5/2025 ते 2/6/2025 पर्यंत राहील. या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि यामध्ये जे योजना आहेत त्या योजना कोणकोणत्या आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा, राज्यस्तरीय योजनामध्ये ज्या दुधाळ गाई आणि म्हशीचे वाटप या प्रकारची एक योजना या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजनामध्ये शेळी मेंढी वाटप, गट वाटप करणे ही एक योजना दिली आहे. यामध्ये ज्या योजना दिल्या आहेत त्या दोन स्तरावरती दिल्या आहेत, एक राज्यस्तरीय आणि एक जिल्हास्तरीय. तर जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीयमध्ये ज्या गाई आणि मेंढी वाटप या दोन योजना आहे आणि जिल्हास्तरीयमध्ये पण गाई आणि मेंढी वाटप या दोन योजना आहेत. त्यानंतर जिल्हास्तरीयमध्ये एक तलंग गट वाटप योजना म्हणून आहे. त्यानंतर जिल्हास्तरीयमध्ये एक सुधारित पक्ष्यांच्या पिलांचे गट वाटप याची ही एक योजना जिल्हास्तरीयमध्ये दिलेली आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजनेमध्ये कुक्कुट पक्ष्यांचे जे 1000 मांसल कुक्कुट पक्षी त्यांची एक योजना या ठिकाणी दिलेली आहे. या सर्व योजना या ठिकाणी या पशुसंवर्धन योजनेअंतर्गत या योजना तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते या ठिकाणी बघा. अर्ज करताना जी पद्धत आहे ती पद्धत या ठिकाणी असे असणार आहे. अर्जदाराची प्रथमतः नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर योजनेसाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर त्या अर्जाची जी लाभार्थी यादी आहे ती यादी तयार होणार आहे. त्यानंतर त्याची लकी ड्रॉ पद्धतीने जी प्राथमिक निवड आहे ती निवड होणार आहे. त्यानंतर निवड झालेले जे अर्जदार असतील त्या अर्जदारांना डॉक्युमेंट म्हणजे त्यांची कागदपत्रे अपलोड करण्यासाठी दिले जाणार आहेत. म्हणजे वेबसाईटवरती तुम्हाला त्या झालेल्या योजनांची निवड झालेल्या योजनांची कागदपत्रे अपलोड करायची, जसे की तुमचे रेशन कार्ड, आधार कार्ड हे असतील ते या ठिकाणी अपलोड करायला तुम्हाला सांगितले जाणार आहे. आणि त्यानंतर तुमची अंतिम निवड होणार आहे आणि अंतिम निवड या झालेल्या जे लाभार्थी आहेत त्यांची यादी वेबसाईटवरती दिली जाणार आहे. काही कालावधीनंतर तुम्हाला अंतिम यादी या ठिकाणी याच वेबसाईटवरती तुम्हाला आलेले दिसेल.
बघा आता फॉर्म आपल्याला कसा भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी बघा होम पेजवरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघा अर्जदार नोंदणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला काही नियम आणि अटी दिले आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला लॉग इन करायचं आहे, कशा पद्धतीने तुमचा फॉर्म भरायचा आहे, ती याची सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यावरती तुम्ही नोटिफिकेशन क्लोज करून या ठिकाणी बघा अर्ज तुमचा ओपन झालेला आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला सांगितलं आहे तुमचा Aadhaar card number, Aadhaar card number तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे वय आहे ते वय तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जो अर्जदार असेल त्याचं वय टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे या ठिकाणी पहिले नाव विचारले, पहिले नाव टाकायचं. त्याच्यानंतर अर्जदाराच्या वडिलांचे जे नाव असेल ते नाव या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर जे आडनाव असेल ते आडनाव तुम्हाला या आडनावामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर महिला आहे की पुरुष आहे ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणी महिला किंवा पुरुष जे असेल ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी विचारले तुम्हाला ईमेल ID, email ID जर असेल तर टाका, अन्यथा नाही टाकला तरी चालेल. या ठिकाणी तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तुमचा जो जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो तालुका आहे तो तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे गाव आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं, सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जे गावाचं नाव असेल ते या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला विचारले जात प्रवर्ग, ते या ठिकाणी तुम्हाला जात, तुमची जी जात असेल तुम्ही अनुसूचित जाती म्हणजे SC किंवा ST अनुसूचित जमाती किंवा सर्वसाधारण गटामध्ये म्हणजे OBC आणि ओपन जे असतील त्यांनी सर्वसाधारण गट निवडायचा आहे. बाकी SC आणि ST या दोन जमाती दिलेल्या आहेत. तुमची जी जमात असेल, जात असेल ती या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. ती निवडल्यानंतर बघा जर SC किंवा ST जर तुम्ही असाल तर त्यापैकी तुम्हाला जर जात प्रमाणपत्र तुमच्याकडे जर असेल तर या ठिकाणी होय करायचं आहे, जर नसेल तर नाही करायचं आहे. सर्वसाधारण आणि OBC गटासाठी या ठिकाणी जात प्रमाणपत्राची गरज नाही आहे. त्यानंतर जो अर्जदार आहे तो दिव्यांग जर असेल, अपंग असेल तर त्याने होय करायचं आहे, अन्यथा नाही करायचं आहे. जर नसेल तर, जर दारिद्र्यरेषेखाली जर असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. शैक्षणिक पात्रता जी असेल तुमची या ठिकाणी प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक किंवा पदवीधर असेल तरी ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे आठावरती जे एकूण क्षेत्र आहे ते एकूण क्षेत्र या ठिकाणी टाकायचं आहे. जर नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, सोडून दिलं तरी चालेल. हा रेशन कार्ड क्रमांक जो आहे तुमचा जो 12 अंकी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. रेशन कार्डचा जो 12 अंकी नंबर आहे तो तुम्हाला तुमच्या रेशन धान्य दुकानामध्ये मिळेल किंवा तुमच्या रेशन कार्डवरती टाकलेला असेल किंवा मेरा रेशन या ॲप्लिकेशनवरती तुम्ही आधार नंबर टाकून पण काढू शकता. त्यानंतर तुमचं जे बँक अकाउंट आहे त्या बँकेचं नाव आहे ते बँकेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. ज्या बँकेत तुम्हाला योजनेचे पैसे घ्यायचे त्या बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जो बँकेचा खाता क्रमांक आहे, अकाउंट नंबर, तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर जो बँकेचा IFSC code जर असेल तो IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमची जी शाखा आहे, बँकेची जी शाखा आहे ती शाखा या ठिकाणी टाकायची आहे. कुठल्या शाखेमध्ये तुमचं अकाउंट आहे ती शाखा या ठिकाणी टाकायची आहे.
आणि त्यानंतर खाली बघा अर्जदार फोटो विचारला आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो निवडून घ्यायचा आहे. जो फोटोची साईज तुम्हाला फक्त 80 KB पर्यंत असली पाहिजे, तो JPG, JPEG आणि PNG मध्ये असला पाहिजे आणि त्या फोटोची साईज 80 KB पर्यंत असली पाहिजे. त्यानंतर अर्जदाराचे स्वाक्षरी विचारले, ती 40 KB पर्यंत असली पाहिजे, JPG आणि PNG मध्ये त्याचा फॉर्मॅट असावा. त्यानंतर खाली आल्यानंतर बघा कौटुंबिक माहिती भरा या कॉलममध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला कौटुंबिक माहिती विचारली. तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे व्यक्ती असतील त्या व्यक्तींची तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची. पुरुष किती आहे आणि या ठिकाणी बघा विचारले स्त्री किती आहे. जेवढे पुरुष असतील त्या या ठिकाणी त्यांची संख्या टाकायची, जेवढे तुमच्या रेशन कार्डमध्ये पुरुष असतील त्यांची संख्या टाकायची. त्यानंतर जेवढ्या स्त्रिया तुमच्या रेशन कार्डमध्ये असतील त्यांची संख्या या ठिकाणी टाकायची. संख्या टाकल्यानंतर तेवढे कॉलम तुम्हाला खाली ॲड झालेले दिसतील. जेवढे पुरुष आणि स्त्रिया तुम्ही वरती टाकले तेवढे तुम्हाला या ठिकाणी कॉलम ॲड झालेले दिसतील. त्या खाली आल्यानंतर बघा त्यांचा तुम्हाला आधार, जेवढे तुमचे कुटुंब मेंबर आहेत तुमच्या रेशन कार्डनुसार फॅमिली मेंबर, त्यांचे सर्वांचे आधार कार्ड नंबर, त्यांचे संपूर्ण नाव आणि त्यांचे जे महिला आहे की पुरुष आहे ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आणि त्यांचं वय तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. ही सर्व माहिती तुम्ही भरल्यानंतर खाली बघा वरील भरलेले जे नियम माहिती आहे तुम्ही ती खरी दिली अशी त्याची नियम अटी मला मान्य आहेत अशी यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे चला यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचा फॉर्म भरलेला या ठिकाणी दिसेल, तुमची सर्व माहिती या ठिकाणी आलेली असेल. तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे कुटुंब व्यक्तींची तुम्ही डिटेल भरलेली असेल ती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तुम्ही भरलेली सर्व माहिती तुम्ही चेक करून घ्यायची आणि जतन करा बटनावरती क्लिक करायचे. बघा पुढे आल्यानंतर तुमची जी नोंदणी केलेली आहे ती नोंदणी या ठिकाणी यशस्वीरित्या सक्सेसफुली झालेली असेल. खाली पुढे चला या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. पुढे आल्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्याच्या ज्या बाबी त्या बाबी या ठिकाणी सांगितल्या त्या बाबी तुम्ही या ठिकाणी वाचून घ्यायचे आणि या पॉपअप बटनावरती क्लोज करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली तुमच्या ज्या योजना आहेत त्या योजना कोणकोणत्या योजनासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यावरती तुम्हाला सिलेक्ट करून त्या योजना सिलेक्ट करून घ्यायच्या आहेत. ज्या ज्या योजनांसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या योजना तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायच्या आहे. योजना सिलेक्ट केल्यानंतर त्या योजनांची खाली माहिती येते बघा, ते माहिती तुम्हाला काही प्रश्न दिलेले असतील ते प्रश्नांची तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यायचे. बघा या ठिकाणी पहिला प्रश्न दिला आहे, अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का? जर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. अर्जदार दुसरा प्रश्न दिला आहे, अर्जदार भूमिहीन आहे का? जर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर विचारले बघा, अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे का? जर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर विचारले अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का? असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे.
जर तुम्ही या ठिकाणी अर्जदार सुशिक्षित बेरोजगार जर असेल तर तो त्याचा जो एम्प्लॉयमेंट नंबर असेल, स्वयंरोजगारी जे नोंदणी पत्रक आहे त्याचा जो क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. जर एम्प्लॉयमेंट नोंदणी केलेली असेल तर त्याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि जर नाही म्हटलं तर तुम्हाला त्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर अर्जदाराकडे चारा पीक घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का, जर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर विचारले तुम्ही त्या अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या पशुधनाचा तपशील द्या, म्हणजे तुमच्याकडं जे जे पशुधन आहे त्यांची माहिती या ठिकाणी द्यायची. संकरित गाय किती, देशी गाय किती आहे, जर असेल तर तुमच्याकडे त्यांची संख्या टाकायची, नसेल तर या ठिकाणी 0 0 करून द्यायचे आहे. 0 0 केल्यानंतर खाली तुम्हाला विचारले शेळ्या मेंढ्या साठी तुमच्याकडे वाडा उपलब्ध आहे का, तर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. जर असेल तर किती जनावरांसाठी तुमच्याकडे वाडा उपलब्ध आहे ते या ठिकाणी तुम्हाला जनावरांची संख्या टाकायची आहे. त्यानंतर खाली विचारले अर्जदाराकडे वाडा असल्यास वाड्याचा प्रकार कोणता आहे, म्हणजे पक्का आहे, कच्चं आहे, गवताचे छप्पर आहे किंवा वाडाच नाही, यापैकी तुम्हाला जे असेल ते या ठिकाणी निवडायचं आहे, त्यावरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर विचारले अर्जदाराने शेळी मेंढीविषयी प्रशिक्षण घेतले आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला जर घेतले असेल तर होय करायचं आहे, नसेल घेतलं तर नाही करायचं आहे. घेतलं असेल तर तुम्ही कुठे घेतले त्याचं त्या इन्स्टिट्यूटचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर 13वा प्रश्न विचारला आहे अर्जदाराकडे स्वतःचा हिस्सा, म्हणजे जे तुम्ही आता जी योजना घेताय त्यासाठी जे लागणारं जे थोडंसं अनुदान आहे ते तुम्ही स्वतः उभारणार आहे की बँकेचं कर्ज घेणार आहे ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तर या ठिकाणी जे असेल तुम्ही ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जर कर्ज घेत असेल जो बँक आहे त्या बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. जे बँकेचं जर कर्ज तुम्ही घेत असाल तर या ठिकाणी होय करायचं आहे, अन्यथा नसेल घेत तर नाही करायचं आहे. त्यानंतर विचारले तुम्ही जर मागील 3 वर्षात कुठल्याही पशुधन योजनेचा लाभ घेतला आहे का, जर घेतला असेल तर होय करायचे, नसेल घेतला तर नाही करायचे. त्यानंतर खाली विचारले बघा 17वा प्रश्न विचारला आहे तुम्ही तुमच्या घरातील किंवा तुम्ही स्वतः शासकीय सेवेमध्ये आहात का, तर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर 1 मे 2001 नंतर तुमच्याकडे तिसरं अपत्य तुमचं आहे का, म्हणजे तुमचे तिसरं अपत्य जन्मलेले आहे का, तर हो असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. जर तुमच्याकडं तुम्ही जर या ठिकाणी होय म्हटलात तर तुम्ही या ठिकाणी योजनेसाठी अपात्र ठराल. त्यानंतर अर्जदार महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपरिषदेमध्ये इथला रहिवासी आहे का, जर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचे. त्यानंतर खाली विचारले बघा, योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून 1 महिन्याच्या कालावधीमध्ये शेळी मेंढी गट खरेदी करण्याची मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला थेट अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर माझ्या बँक अकाउंटवर जमा केली जाणार आहे याची मला पूर्णतः कल्पना आहे, असे या ठिकाणी होय करायचे. होय केल्यानंतर खाली यायचे तुम्हाला. खाली आल्यानंतर या ठिकाणी नियम आणि अटी दिल्या ते वाचून घ्यायचे आहे आणि वरील नियम आणि अटी मान्य आहेत यावरती तुम्हाला क्लिक करायचे आणि पुढे चला या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी बघा तुमचा जो फॉर्म आहे भरलेला तो संपूर्ण फॉर्म या ठिकाणी तुम्ही कोणत्या योजनेला अप्लाय केला आहे त्या योजनेचे जे क्वेश्चन आहे ते म्हणजे प्रश्न आहे त्याचे जे उत्तर दिलेले आहे ते या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती दिसेल. त्यानंतर खाली बघा स्क्रोल करून आल्यानंतर जतन करा बटनावरती क्लिक करायचं आहे. जतन करा बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा एक पॉपअप आला आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगितले तुम्ही जो अर्ज केला आहे त्यामध्ये एकदा तुम्ही अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. मग अर्ज भरतानाच काळजीपूर्वक आणि व्यवस्थित भरा आणि त्यानंतर जर तुम्हाला अर्जामध्ये काही बदल करायचा असेल तर बदल करा बटनावर क्लिक करून अर्जामध्ये तुम्ही बदल करू शकता. त्यानंतर भरलेली माहिती ही मला मान्य आहे यावरती तुम्हाला क्लिक करून जतन करा बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्मची या ठिकाणी तुम्हाला प्रिंट सेव्ह करून घ्यायची, प्रिंट काढून घ्यायची आणि प्रिंट काढून घेतल्यानंतर बंद करा बटनावरती क्लिक करायचे आहे. बघा या ठिकाणी आपला जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेला आहे सक्सेसफुली. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. आणि यानंतर जो फॉर्मची तुम्हाला काही दिवसांनी डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी येणार आहे, कागदपत्र अपलोड करण्यासाठी येणार आहे, ते याच वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी होम पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल. होम पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघा तुमचा जो केलेला अर्ज आहे तो केलेला अर्ज या ठिकाणी जायचा आहे. केलेल्या अर्जामध्ये तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी तुमचा आधार नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. आणि लॉग इन तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि जो पासवर्ड आहे तो पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. तो पासवर्ड जर तुम्ही विसरला असाल, तुमचा जो पासवर्ड या ठिकाणी तुम्ही जर विसरला असाल तर फॉरगेट पासवर्डवरती पासवर्ड विसरला यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड जनरेट करू शकता आणि लॉग इन करून तुम्ही तुमच्या अर्जाचा तपशील चेक करू शकता. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो, आपल्या मित्रांना नातेवाईकांना शेअर करा. तोपर्यंत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.